सर्वात जास्त दुर्दक्षित केलं असेल तर तुम्ही केला सर्वात जास्त पापी आहात तुम्ही त्या हिशाखो ज्या आत्महत्या आत्महत्या त्या केलेल्या विधवाचे शाप तुमच्या पाठी तरी तुम्ही निवडून येत असत नाही तर आजच्या चिल्लपांना जे आहे जे रडताय त्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्या झिल पाडताय मातीमोल भावाने विकत घेतात का करतात असं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या कालखंडामध्ये विरोधी पक्ष नेते होते आणि विरोधी पक्ष नेते असताना सभागृहामध्ये ने त्यांनी भाषण केलं होतं उद्ध्वस्त करतात तो एकोणस आहे दोन हजार तेरा ला कायदा लाल कायदा लँड एक्विशन अँड इक्विशन ऍक्ट भूसंपादनाचा त्या कायद्यानुसार शेतकऱ्यांना काहीतरी न्याय मिळत होता एक साडेचार पट रेडी एक किंवा बाजार मूल्यच्या त्याला दा पैसे मिळत होते मुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे की जमिनी घ्यायची असतील जरूर घ्या पण त्या जमिनीचं मूल्य इतकं कमी नका देऊ की त्याला आत्महत्या करावी लागेल पूर्वीच्या कायद्यानुसार द्या ठेकेदारांचे पोट भरण्यासाठी कामं करतात आज शेतकऱ्याला दुसऱ्या दिवशी मारतात अध्यक्ष महोदय काम कशासाठी तूट वाढवून घेत आहेत पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तूट अर्थसंकल्पामध्ये येणं म्हणजे या राज्य सरकारचं अपयश आहे मागच्या वर्षी सहाशे पंचाहत्तर कोटी या वर्षे पंचाहत्तर हजार कोटी अरे हा पैसा कर कृष्ठ भागासाठी ग्रामीण विकासासाठी वापरा ना तुम्ही शेतकऱ्यांसाठी द्या पण शेतकऱ्यांचं अनुदान नाही शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही शेतकऱ्यांच्या कापसाच्या संदर्भामध्ये अर्थमंत्र्यांनी एक शब्द उच्चारला नाही कापूस नाही सोयाबीन नाही कांदा नाही शेतकरी मिलाजरी झाले त्यांना आत्महत्या केल्या तरी चालतील आम्हाला काही घेण्यात नाही आम्हाला लाडके बहीण पुरेशी आहे अरे ज्या लाडक्या बहिणीसाठी एकवीसशे रुपये देऊ म्हटलं तेही तुम्ही देत नाही ज्या शेतकऱ्यांचा संपूर्ण कर्ज माफ करू असं तुम्ही सांगितलं का कर्ज माफीच्या घोषणा झाले नाही याच्यामध्ये अरे एक एक बोगद्यासाठी पन्नास हजार कोटी खर्च करता तुम्ही मुंबईमध्ये मेट्रोसाठी एक एक लाख कोटी रुपये तुम्ही खर्च करता दहा दहा लाख कोटी पर्यंत तुम्ही विमा क्षेत्रामध्ये खर्च करता माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे संपूर्ण माफ केलं तर तेचाळीस हजार कोटीच्या घरामध्ये सारं कर्ज माफ केला सार जा सार शेतकऱ्याच्या डोक्यावर जेवढा असेल असायला कर्ज ते माफ करायचं असेल तर कर एक पंचवीस तीस हजार कोटीच्या वर जाणार नाही आणि एक तुमची मेट्रो पन्नास लाख पन्नास हजार कोटी एक लाख कोटी रुपयाचे होते अरे एखादा प्रकल्प कॅन्सल करा आमच्याकडे वळवा ना आमच्या शेतकऱ्याचा काही मागत नाही शेतकरी तुमच्या पोटाला अन्न देतोय दिवसरात्र परिश्रम करतोय घाम गाळतोय अरे त्यानं अन्न नाही घातलं का दगडा खाणार आहे का नोटा खाणार आहात तुम्ही त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं नाही तर तुम्ही काय खाणार आहात कध्यात समुद्रातली माती खाणार वाळू खाणार आहात पण अध्यक्ष महोदय या शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केला सर्वात जास्त पापी आहात तुम्ही या याच्यामध्ये लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या केल्या हत्या केल्या त्या आत्महत्या केलेल्या विधवाचे शाप तुमच्या पाठीशी लागतील जरी तुम्ही निवडून येत असलात ना तरी आज त्यांच्या चिल्लपाला जे आहे जे रडताय ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या चिल्लपाला रडताय त्यांचे शाप तुम्हाला लागतील किती असा किती रडा ते काम करायचं नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढवत राहता वाढवा प्लॅनला काय पैसा आहे डीपीडीसी ला किती पैसा आहे प्लॅन मध्ये आज पैसा नाही आहे डीपीडीसी ला आज पैसा नाही आहे माध्यक्ष डीपीडीसीचा अमाऊंट वाढवा अरे स्मारका उदंड झालंय छत्रपती शिवरायाचे स्मारक झालंय राजांचे झाले बहिणाबाईचं झालं साने गुरुजींच झालं किती स्मारकांचे नाव सांगू शेकडो स्मारक या महाराष्ट्रामध्ये उभे केले करोडो रुपये तुम्ही खर्च केले सन्मान ठेवला पाहिजे आदर केला पाहिजे पण हे करत असणार ज्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या संघर्षामुळे तुम्ही आज सत्तेवर आहात त्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच आज गेल्यानंतर आज पंचवीस वर्ष झाले तुम्ही स्मारक घोषित करून का होत नाही खरगे गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मारकासाठी छत्रपती संभाजीराजे नगरमध्ये आम्ही पशुसंधन विभागाची चार एकर जागा घेतलेली आहे प्रत्येक अधिवेशनामध्ये विचारतोय अरे ठीक आहे तुमच्या आणि मुंडे साहेबांचे वैचारिक मतभेद होते राहतील गेले पण इतके स्मारक आठवतात ज्याने मराठवाड्याने या महाराष्ट्रामध्ये संघर्ष केला ज्याने भारतीय जनता पार्टीचा विस्तार केला मूड केला तुमच्यासारख्या के तुम जो आज मुख्यमंत्री महोदय तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्ते त्यांच्या हातून घडले त्या स्वर्गीय गोपीनाथराव स्मारक तुम्हाला दिसत का नाही बंजारी समाजाचा होता म्हणून एक ओबीसी नेता होता म्हणून का तुमच्या त्यांचे वैचारिक मतभेद जमत नव्हते म्हणून करा नुसते नवनवीन स्मारक करत असताना घोषणा करतात पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते छत्रपती शिवरायाचं स्मारक त्या अरबी समुद्रामध्ये तुम्ही त्याच भूमिपूजन केलं काय झालं त्याच बैणाबाई चौधरीचं स्मारक गेले वीस वर्ष झालं तसाच पडून अर्धवट पडू नये जळगावच्या असोद्यामध्ये त्यांचं जन्मस्थान का पूर्ण करता येत नाही नुसत्या स्मारकांच्या घोषणा करायच्या प्रत्यक्ष पैसा द्यायचा नाही आणि मग त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय या ठिकाणी अशा स्वरूपाचं हे जे केलेलं आहे मी मान्य करणार नाही या ठिकाणी अध्यक्ष महोदय माझी विनंती राहणार आहे की या ठिकाणी ज्या ठिकाणी ग्रामीण भागातला वाढत आहे सर्व क्षेत्रातला तो सिंचनाचा अनुश असेल तो सार्वजनिक बांधकाम विभागाचा असेल तो शिक्षणाच्या संदर्भामधला असेल ज्या विविध क्षेत्रामधला अनुशेष आता मोठ्या प्रमाणावर वाढला हा अनुशेष दूर करण्यासाठी मागच्या कालखंडामध्ये अध्यक्ष मध्ये उडबोली समिती झाली अन्य समित्या झाल्या किंमतकार समिती आली त्यांनी काही अनुशेष वेगळा काढला पण आता मला सांगा या अनुशेषानुसार तुमच्या तरतुदी होत आहेत का अध्यक्ष वेळच वाढवायचे असं संकल्प बावीस मिनिट झाले आपले आठ वाजता आहे कनकुट कर मला जो अनुशेष वाढतोय त्याचं काय एखादी समिती या ठिकाणी अनुशेषाच्या संदर्भामध्ये निर्माण करा या महाराष्ट्रातल्या मराठवाड्याचा किती अनुशेष आहे विदर्भाचा किती अनुशेष आहे खानदेशचा किती अनुशेष आहे आम्हाला समजू द्या आणि अनुशेष ज्या ज्या ठिकाणी जास्त आहे तो अनुशेष दूर करण्यासाठी समांतर या नाहीतर एका बाजूला अनुशेष वाढतोय आज दुसऱ्या बाजूला विकास वाढत चाललेला आहे हा रोजगारापासून तर सर्व क्षेत्रातला हे चित्र या महाराष्ट्रासाठी बरोबर नाही आहे या महाराष्ट्रासाठी हे चित्र योग्य नाही आदेश अध्यक्षा आदे महोदय मला असं वाटतं की या ठिकाणी तुम्ही एक समिती या ठिकाणी कार्यान्वित केली पाहिजे अध्यक्ष महोदय कर्जबापीच्या संदर्भामधला तर निर्णय याच अधिवेशनात व्हावा अशी माझी अपेक्षा आणि तो, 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 तो होईल जर खरं सरकार असेल शेतकऱ्यांच्या बाजूला खरं तुम्हाला शेतकऱ्याची जाण जाणार असेल तर कर्जमाफी करून दाखवा जाऊ द्यावा एखादा रस्ता कुठले मार्ग काढत राहतात एक लाख कोटीचे आणि पन्नास हजार कोटीचे शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचं कर्जमाफ अरे आयुष्यभर तुमचे अरे या ठिकाणी अध्यक्ष सदाभाऊ तुम्ही करा आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष मध्ये हे सारं करत असताना मेट्रोचं जाळं झालं मिनी रेल्वे काढली काय काढली ह्या किती नुकसानीमध्ये आहे ते सांगा किती कर्ज यांच्यासाठी काढलाय किती काढलेल्या कर्जावर तुम्ही व्याज भरतात अरे त्या व्याजाबोटी सुद्धा तुम्ही ठरवलं जेवढं व्याज तेवढं भरतात तेवढं माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे कर का नाही होते म्हणून अध्यक्ष महोदय अनुशेष दूर करण्यासाठी प्रयत्न करा आदिवासींच्या कुपोषणासाठी प्रयत्न करा मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी करा मागासवर्गाच्या शिष्य दिल्याने आदिवासींच्या शिष्यवृत्त्या दिल्याने आठ आठ महिने झाले दहा दहा महिने संजय गांधी विरुद्ध योजना बंद आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी आत्महत्या योजना त्या ठिकाणी त्याला लाभ द्यायचा बंद आहे अनेक योजना बंद झाल्या अनेक योजनांमध्ये लाभ नाही आहे दुरुस्तीला पैसे नाही आहे रस्ते दुरुस्तीला पैसे नाही मोठे मोठे हायवे तयार होतात ग्रामीण भागात रस्ते ओस पडतात ह्याची स्थिती आहे शिक्षणाच्या व्यवस्था कोलमडत चाललेल्या आहे हो म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती राहणार रह आहे संदर्भामध्ये हो की सरकारने लक्ष द्यावं कसा अर्थसंकल्प आहे त्याचे पाठ थोपटून घेतात हे उत्तरं द्यावेत माझ्या प्रश्नांचे अनेक विषय बोलता येण्यासारखे शहरापासून ग्रामीण भागापर्यंत पण सर्वात गेल्या अनेक वर्षामध्ये सर्वात जर दिशाहीन हा असा अर्थसंकल्प जो कुणाच्याही कामाचा नाही कुणी स्वागत केला नाही तर तुमच्याशिवाय अशा अर्थसंकल्पाचं मी स्वागत करावं असं मला वाटत नाही मी याच्या संदर्भामध्ये विरोध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र चित्रदाय